स्वामी समर्थ मंडळी, स्वागत असेल तुमचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल कोकणी कलाकारमध्ये. मी विठ्ठल काको तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मंडळी, आज अनंत चतुर्दशी आहे आणि आज आपल्या बाप्पाचा लाडक्या विसर्जन असा. अकरा दिवसानंतर बाप्पा आपल्या घरात चालले असत आणि त्याची तयारी करूसाठी मी आज इला असे काकाकडे. तर कसा मोठे गणपती असतात आमचे चार, आणि ते चार गणपतींका नेऊसाठी ना आम्ही एक गाडी आणला असाव, हातगाडी असा ढकलून, कारण तिकडून नेऊ शकत नाही हातान, डोक्यावरून पण नाही नेऊ शकत मोठे गणपती असल्यामुळे. तर आता आम्ही ते हातगाडी आणला आणि त्या हातगाडीक आता आम्ही सजवतला असाव. थोड्याच वेळात आपल्या बाप्पाचं विसर्जन असा, आरती होतली आणि आरतीनंतर आपण विसर्जन करतला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमका खूप आवडतो व्हिडिओ. तर चला आता मी जाते डायरेक्ट, बोलवतात माका सगळे, तर मदत करूक जाऊया जरा, नाही तर बडबडत राहते माका. चला भेटाय.
साईड घ्यायला लागणार नाही, ह्या मध्ये लावूया का?
हे बघा आता आपण
मध्ये हे हे सांगत होतो.
सजूचा काम चालला.
वर.
हा इथे इथे तसेच लावूया आधी गोंड्याचे ह्या चारी बाजून, आणि मग त्याका ते सोडूया.
अरे मग चुकी आणा आधी पहिले पहिले
ते का लावले मारलेले आहेत ना हे बघ.
मारलेली आहे.
हो झालर झालर सा साईडला साईडला लाव गावतली, साईडला लाव गावतली
होय सोम तुझ्या फळीवर ए हे देवा
साईड लावला ना, फुला लावली लपतली, मग फुला वर जावा म्हणत नाही.
कसं कसं ते हे करा मस्त.
झालं मोठे की छोटी?
मोठी आहे पुरी माती.
त्याच्यावरती फुलं लावली.
ना, भारी दिसतो. फुला फुला लावू होय.
खाली येऊ वर. हा, खाली जाऊ.
बाबू एवढा नको, मध्ये मध्ये हा एका ते असं
झालं लावते, झालं लावते. नंतर फुलं लावा त्याच्यावरती. हा हा.
हम्म प्रमोशन चाललंय माझं.
घरात नाही बोलता.
<laughs> आतून आतून सांगतत.
अरे तू गाडीवर असो असो पाय करून.
तेव्हा काय आता या ठिकाणी कमान वगैरे चालला पाठसून.
बरोबर आहे ना चांगला? वर खाली.
ए, या बाजूकडे थंडी वाटता. नेल्या नेल्या वरून.
ती लवडू.
सगळे सगळे
हा तशी ठेवा. बाबू ते बांधा गावचं का बघ रे.
तर बघा आता आपली ही तयार झालेली.
आणि हे पण आहे ते सुतळ बितळ सगळी आहे माझ्याकडे.
सनसेट दिसत नाही, टायर दिसत नाही.
काल तुम्ही परत वर येऊ काय, परत खालसून खाली जाऊ काय?
टायर.
बेकार.
होय ना रे, परत वर येऊ
सुतळणी दे.
तुमची फुला बिला एक पिशी ते पिशी बाहेर ठेवत ती फुला टाकून त्याच्यातच मग ठेवू जाऊ.
ना, परत जाऊ.
चाकांका काहीतरी लाव. सोम्या उठ जरा.
गणपती बाप्पा विसर्जन रथ दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीस पंचवीस वीस टाका काय नाही.
दोन हजार चोवीस टाका. पिंक होतो बंद्या.
तर आता आम्ही आरतीक जात असा. आमची रथ सजून झालो आणि आता आम्ही आरती करूक जाता. तर थोडक्यात आरती कुठं झाला, मग आम्ही विसर्जनाक चालला. तर चला आरती करूक जाऊया. मोरया, मंगल मूर्ती मोरया. हळू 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 हळू. तर आता आमचा बाप्पा विसर्जनासाठी चालला आहे. हळूहळू या. मोरया मंगल मूर्ती मोरया. अंदाज घ्या, अंदाज घ्या.
पाठी जाऊ, इथून बाहेर जा.
पाठी पाठी सरकवा.
हळू हा.
पेडिंग धरा, पेडिंग.
थांब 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 थांब.
हा बरोबर बरोबर. येऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे. इलो इलो इलो.
दिलं दिलं दिलं.
जरा जरा
विठू जरा हात लावतो.
हा असं असं पाठी घे. फिरवा फिरव.
नाही तुझ्याकडे फिरव, नाही तुझ्याकडे फिरव ना.
अरे तुझ्या पण पाठी आणतो हा.
मोरया मोरया. रांगोळी या बापू, रांगोळी या. मोरया
त्याची
गणपती बाप्पा मोरया.
काय करतो?
तर आता आमचा बाप्पा इथे विसर्जनासाठी चालला आहे. माझ्या बाप्पाचं शेवटचं दर्शन.
बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी बाप्पा लवकर या. हो व्हिडिओ बघू घेऊ का ना.
आता नको करू.
गणपती बाप्पा मोरया. तो का आता एक एक करून आपले बाप्पा सगळे विसर्जनासाठी चालले असत. वरून एक एक गणपती आता खाली येतात. तो का एक एक गणपती सुरुवात झालेली आहे. तो काका आता गणपती घेऊन खाली येता विसर्जनासाठी आपलं चाललो हा बाप्पा. आणि त्याचबरोबर का आमचा बाप्पा पण आता बाहेर येता.
मागे हात लाव.
हो.
विठ्ठल गावकर.
येस.
ए, पोरग्यानो. ए, ह्या घ्यावा यावा. ए, टाय बे घ्यावा यावा ना. ए, बाकीचे नाही यावा. नाही नाही, आरामात येऊ दे, आरामात.
रथावर गणपती बाप्पा बसवतो आपण.
चला फक्त. कपडो कपडो काढू होय तरी.
गाडी जरा गाडी.
पलागा, तू एक काम कर. ए पलागा, हात फक्त असं धरी. बोल. अरे होय होय होय.
काय नको रे.
धर, धर.
उचल मोरया.
इकडे इकडे कोण हा?
येतो. चल मोबाईल ठेव आणि हई ये.
बाळू बाळू पाठी या.
याच याच. चल.
म्हणजे खातात जावतो ना. नाही जावतो खातात.
सांगा आमका.
तुम्ही उचलून धरा गाडी पुढसून.
वळवा वळवा.
काय म्हणतो
आता उचलून वर घे.
ते तारेन तारेन बांधू होय.
हा, बस बस बस.
प्रत्येक टायर ना चार पाच ठिकाणी बांधलो.
पुढं वर.
चला गाणं लाव, गाणं लाव.
विसर्जनासाठी चाललाय.
बाप्पा
हो रे, आता आपला बाप्पा विसर्जनासाठी चाललेला आहे.
गणपती बाप्पा
मोरया मोरया, लवकर या. बा ड्रायव्हर धावत आहे पुढचे वेगाने.
गणपती बाप्पा.
आता बोल.
हे माझं चप्पल घेतलं.
सो मित्रांनो, कार्तिकी आणि गणपती बसलेलो, सॉरी सॉरी, गणपती आणि कार्तिकी बसलेलो हा.
<laughs> गाडी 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 गाडी
गाडी वळवा. ऑडी आमची ऑडी.
भक्तीच्या पुढे. चिंटू
चेंडू इकडे बघ, मागे बघ,
नको, इथे इथे बघ, इथे बघ.
इकडे बघ.
ए हाय, hello hello hello.
हाय कर, हाय कर, हॅलो कर, Like कर, like,
Hello guys,
Like like करा,
like and subscribe.
share करा, Share share,
subscribe करा.
subscribe, फॉलो करा.
बाबा.
बाबा माझ्या,
ए बाबा,
ए बाबा,
बाबा माझ्या,
ए बाबा,
ए बाबा,
ए बाबा,
ए बाबा, ए बाबा,
ए बाबा, ए बाबा, ए बाबा,
ए बाबा, गणपती बाबा, ए बाबा,
होय होय, ए बाबा, ए बाबा, हळूहळू.
ए बाबा.
तोंडावर पडशात पुढे गुलांटी खाऊ.
आता बघा एकाच वेळेस दोन गणपती आपले रथावरसून जातले असत. जुन्या घरातलो आणि भाऊचो दोन गणपती असले पाठोपाठ एकाच याच्यावर.
ए सोडलं कसं?
एक गणपती आपण घेऊन येला असावा आणि दुसरा गणपती आता येत आहे. ते मोरया! जय मोरया! गणपतीचा जय जयकार! आता सगळे गणपती आपण मंडळी आणून झाले आणि आता आपण गणेश घाटावर आपले जात असं. हळूहळू हळू हो आमचं आणून झालो. आता एक एक करून सगळे गणपती. हाय ब्रो. आता बघा या ठिकाणी आपण इलेले असा. चार्जिंग उतारली, चार्जिंग उतारली.
कुठे धर, कुठे कुठे कोण पप्पाचा फोन धर, थांब धर फोन पप्पाचा दे दादा तो प्रसाद धर.
हे आमच्या जुन्या घरातलो गणपती येत असा.
ए बाजू का, ए बाजू का,
मम्मी काय बसली आहे?
एक बस एक बस चालून
तू माका व्हिडिओ केलं, व्हिडिओ इलो गणपती बाप्पा पण जाऊ गेलो.
पण झालं बाप्पा मग त्याका सांगायचा दुसऱ्या माणसाक दिवसभर तुझ्यासोबत असता, व्हिडिओ पाठवू नको रे माका.
नाही नाही देवचा, नाही देवचा समजलं.
तर म्हणजे आता आपण आरतीला सुरुवात करत आहोत. हळूहळू.
हे पुरा आपलं बोललेलं नवस पाच नारळणी साखर बोललेली आहे, ती आपली तुझ्या समोर ठेवलेली आहे, ती आपली मान्य
गणपती बाप्पा.
गणपती
नाही नाही.
आणि नाही
गण्यान आणलं ना गण्यान.
हा.
का बरं?
नाही
हम्म.
हे नाही हे ना पांडुरंग काका.
तो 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 बघ.
क्लॅरिटी भारी अरे.
हे माळ बघ टकलेसून भारी आहे. माळ माळ टकलेसून भारी आहे.
मगर इली बाहेर.
या ठिकाणी बघा संध्याकाळचे आता सात वाजत दिले आहेत आणि आता फायनली आपला विसर्जन झालेला असा मोरया.
मोरया.
आणि आता आपण बाप्पाचा जो प्रसाद असा तो सगळ्यांका वाटप चालू आहे.
मोतीचूर, मोतीचूर लाडू.
चल चल.
जबरदस्त मला गावला नाही हा.
हे बघा इथे सगळी फळं वगैरे कापून ठेवली आहेत. जो जो प्रसाद प्रत्येकाच्या घरात ना फळा वगैरे असतात ती सगळ्यांका आता वाटप चालला असा.
संपवा तू, आम्ही खाली राहा. तो दिल्यांदा
हा कधी
दुपारात हा चप्पल घालून चला
काळोख खूप झालो मंडळी, त्याच्यामुळे आता काय दिसत नाही हा.
मला चला येतोय मी पाठ घेऊन येतो चला.
सगळीकडे तर चला.
मी देवा नाही.